मी तुम्हाला एक अजून मेथड सांगितलेली ऑनलाईन पैसे कमवण्याची, ती पद्धत म्हणजे फेसबुक. सो तुम्ही फेसबुकचा वापर करून देखील पैसे कमवू शकता. आता ते कसे कमवू शकता ते तुम्हाला सांगतो. फेसबुकवरती काय करायचं आहे तुम्हाला, पहिल्यांदा एक पेज काढायचं आहे. त्या फेसबुक पेजवरती तुम्हाला कॉन्टेंट टाकायला सुरुवात करायची. दिवसाचे एक, दोन, तीन, चार, पाच जेवढ्या पोस्ट आहेत त्या टाका. पोस्ट टाकल्यानंतर तुमची ऑडियन्स गेन करा. एकदा ऑडियन्स तुमची गेन व्हायला लागली, जास्त ऑडियन्स तुमच्या पेजवरती यायला लागली, तुमच्या पेजला फॉलो करायला लागली, तुमचं कंटेंट पाहायला लागली की ऑटोमॅटिक तुम्हाला फेसबुक आहे ते कंटेंट मॉनिटायझेशनची जी पॉलिसी असते ते अनेबल करते आणि तुम्हाला फेसबुकवरून पैसे देखील भेटतात. आता फेसबुकवरून पैसे कसे भेटतात, तर एक फोटोजमधून भेटतात, त्यानंतर रील अपलोड केल्यानंतर भेटतात, फुल व्हिडिओ अपलोड केल्यानंतर भेटतात, फोटोज अपलोड केल्यानंतर भेटतात, स्टोरी अपलोड केल्यानंतर भेटतात. एवढ्या सगळ्या गोष्टी अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्यामधून पैसे भेटतात. सो हा जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला लाईक करा, त्यासोबत तुमच्या इतर मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्या मित्राला ऑनलाईन पैसे कमवायचे आहेत त्याला हा व्हिडिओ नक्की पाठवा.